बारावी बोर्डाच्या परीक्षेसंदर्भात उच्चस्तरीय बैठक पार पडलेली आहे आणि यावेळेला राज्यांसमोर परीक्षेसंदर्भात दोन पर्याय ठेवण्यात आल्याची माहिती केंद्रीय शिक्षण मंत्री रमेश पोखरियाल निशांक यांनी दिलेली आहे. परीक्षा रद्द न करण्याचा निर्णय घेण्यात आलेला असून केवळ महत्त्वाच्या विषयांची परीक्षा घ्या किंवा परीक्षेची पद्धत बदला हे दोन पर्याय राज्यांसमोर ठेवण्यात आलेले आहेत. या बैठकीत अनेक महत्त्वाचे सल्ले देखील मिळालेले आहेत. राज्य सरकारना पंचवीस मे पर्यंत या संदर्भात विस्तृत सूचना पाठवण्याचे निर्देश दिले गेले. तसंच विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार करता एक जूनपर्यंत बारावीच्या परीक्षांसंदर्भात पुढील निर्णय घेण्यात येणार असल्याचंही त्यांनी सांगितलं.
कुछ राज्यों ने आ, कुछ समय मांगा है और सुझाव देने के लिए, और आ, उनको कहा गया है कि पच्चीस मई तक वो अपने सुझाव दे देंगे ताकि जल्दी से जल्दी हम इस अनिश्चितता को दूर कर सकेंगे। मुझे याद आता है कि जब हमने आपकी C B S E board की इंटर की परीक्षाओं को स्थगित किया था, तब हमने आपसे कहा था कि हम एक जून तक इन परिस्थितियों का आंकलन करेंगे। जो भी परिस्थितियां होंगी वो आपकी सुरक्षा और आपका भविष्य, हमारे सामने दोनों चीज़ें हैं, सुरक्षा पहले और उसके बाद आपका भविष्य। इन दोनों को देख करके हम फिर एक जून को आगे का आपको अवगत कराएंगे जो भी परिस्थितियां होंगी।
आणि आता बातमी दहावीच्या विद्यार्थ्यांसंदर्भातली. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षेचा प्रश्न अद्याप मार्गी लागत नाहीये. हायकोर्टानं राज्य सरकारच्या दहावीच्या परीक्षा रद्द करण्याच्या निर्णयावर नाराजी व्यक्त केल्यानंतर राज्य सरकार विद्यार्थ्यांची पुन्हा परीक्षा घेणार का याकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं होतं. विद्यार्थ्यांना थेट गुणपत्रिका देण्याऐवजी त्यांची ऑनलाईन पद्धतीनं परीक्षा घेण्याची मागणी होतीये. मात्र शिक्षण मंत्री वर्षा गायकवाड यांनी राज्य सरकार परीक्षा न घेण्यावर ठाम असल्याचं म्हटलेलं आहे. सध्या कोरोना संकटामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा विचार करणं हे अधिक महत्त्वाचं असून आपण आपली बाजू कोर्टात मांडणार असल्याचं त्यांनी सांगितलंय. तसंच येत्या दोन ते तीन दिवसात बारावीच्या परीक्षेबाबतही निर्णय घेणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय.
आपल्या ज्या बोर्डाची मुलं आहेत, एच एस सी बोर्डाची, ती जवळपास चौदा लाखाहून अधिक विद्यार्थी आहेत आणि त्यामुळे कुठलीही गोष्ट करत असताना ती पूर्णपणे सुरक्षित वातावरणात केली गेली पाहिजे. मुलांना जे आहे ते जसं मी सांगितलं की दोन्ही तऱ्हेचं जे आहे ते मार्गदर्शन आणि त्या तऱ्हेचं वातावरण निर्माण केलं पाहिजे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची जर गोष्ट कुठली असेल तर वॅक्सिनेशन आहे. तर केंद्र सरकारने जास्त प्रमाणामध्ये वॅक्सिन द्यावे आणि मुलांचं आणि जे काम करणाऱ्या लोकांचं हे विचार करावा. त्यामुळे तोपर्यंत आमचं असं म्हणणं होतं की ह्या संदर्भामध्ये निर्णय घेत असताना आम्ही परिस्थिती बघू. तुम्ही एक महिन्यानंतर परीक्षाबद्दल बोलता आहात, त्यावेळची परिस्थिती काय असेल महाराष्ट्रामध्ये, कारण आज आपण सगळेजण जाणताय लॉकडाऊन आहे, उद्या विद्यार्थ्यांना यायचं म्हटलं तर कशा तऱ्हेने येणार, एक महिन्यानंतर काय परिस्थिती असेल त्या परिस्थितीचा आम्हाला अभ्यास करावा लागेल. त्यामुळे हे सगळे निर्णय घेत असताना आम्हाला पूर्ण काळजी करून आणि पूर्ण विद्यार्थ्यांचं हित आणि देशाचं हित घेऊन तुम्ही निर्णय घेतला पाहिजे. आम्ही या काळामध्येच माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मागच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आमची चर्चा झाली होती आणि त्यावेळी त्यांनी सांगितलं होतं की ते दौऱ्यावरती जाणार होते. आपल्यालाही माहिती आहे जे वादळामध्ये झालेलं नुकसान भर ज्या संदर्भात ते दौरा करणार होते. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की बैठक देतील. आजसुद्धा माझं सकाळी त्यांच्याशी बोलणं झालेलं आहे. ते मला म्हणाले की आम्ही तुम्हाला एक दोन दिवसामध्ये बैठक देतो, तर येणाऱ्या दोन दिवसामध्ये आमची बैठक होईल आणि मंत्रिमंडळासुद्धा आम्ही ह्या गोष्टी घेऊन जाऊ. आणि जसं आपल्या सर्वांना माहिती आहे, माननीय उच्च न्यायालयातसुद्धा आम्ही आमचं म्हणणं मांडू की ही पर करोनाची परिस्थिती ही असाधारण अशी परिस्थिती आहे आणि अशा परिस्थितीमध्ये मुलांना सुरक्षित वातावरण कसं देता येईल आणि पुढच्या वर्षी मुलांचं शैक्षणिक नुकसान होऊ नये यासाठी आम्ही प्रयत्नशील राहू असं मला वाटतं. की माननीय उच्च न्यायालयाला आम्ही आमचं म्हणणं सांगू, आमच्या माध्यमातून एजी त्यांचं म्हणणं मांडतील. आणि मला असं वाटतं की आम्ही ही जी परिस्थिती निर्माण झालेली ही असाधारण अशी परिस्थिती आहे. कोणीच विचार केला नव्हता की अशा तऱ्हेची परिस्थिती निर्माण होईल. पहिल्या लाटेमध्ये आपल्याला वेगळं वाटलं होतं, दुसऱ्या लाटेमध्ये आपल्याला वाटलं होतं कदाचित ती त्याच्यापेक्षा कमी असेल, परंतु आपण आज परिस्थिती बघतोय की तो स्ट्रेन खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोकांमध्ये आज आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये पॅनिकिंग निर्माण करत आहे. आणि अशा वेळेला तिसरी लाटेबद्दल आपण चर्चा करतोय आणि ती सुद्धा मुलांच्या बाबतीमध्ये होते, कारण पहिल्या लाटेमध्ये मुलं नव्हती, पण दुसऱ्या आणि तिसऱ्या लाटेमध्ये आता मुलांवर याचा इम्पॅक्ट व्हायला लागला आहे. आणि म्हणून आम्ही कोर्टाला आमची बाजू सांगू, कोर्टाने जे आम्हाला प्रश्न विचारले त्याच्याबद्दल आम्ही त्यांना माहिती देऊ आणि ह्या असाधारण परिस्थितीमध्ये पुढच्या वर्षी मुलांचं नुकसान होऊ नये यासाठी आम्ही या संदर्भामधला आम्ही कोर्टामध्ये जे आमचा जी आर निघेल तो आम्ही कोर्टामध्ये सादर करून कोर्टाला आमचं म्हणणं मांडू.
अंतर्गत मूल्यमापनावर ठाम.